SANGLI त पतीच्या त्रासास कंटाळून माहेरी आलेल्या पत्नीस माहेरी येऊन पतीने मारहाण केली. यावेळी तिच्या आईलाही मारण्याची धमकी दिल्याची घटना SANGLIतील इंदिरानगर परिसरात घडली. या प्रकरणी संशयित पती अर्जुन उमेश चौगुले, वयवर्ष पस्तीस, राहणार जयभीम कट्ट्यानजीक इंदिरानगर SANGLI याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही घटना रविवार दिनांक वीस रोजीच्या मध्यरात्रीस घडली. याबाबत लक्ष्मी अर्जुन चौगुले यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी लक्ष्मी आणि संशयित अर्जुन हे पती पत्नी आहेत. अर्जुन यास दारूचं व्यसन आहे. मागील काही महिन्यांपासून अर्जुन हा वारंवार पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करीत होता. सततच्या मारहाणीला वैतागून पत्नी लक्ष्मी या SANGLI येथील माहेरी आल्या होत्या. रविवार दिनांक वीस रोजी मध्यरात्री एकच्या सुमारास दारू पिऊन पत्नीच्या माहेरी आला. तेथे पुन्हा चारित्र्यावर संशय घेऊन त्याने पत्नी, तिची आई, बहीण यांना शिवीगाळ केली. तसेच त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामुळे पत्नी लक्ष्मी ही घरातून बाहेर जाण्यासाठी आतून लावलेली कडी काढत होती. यावेळी पती अर्जुन यांनी स्वयंपाकघरातील स्टीलच्या उलथन्याने लक्ष्मी याच्या हातावर मारहाण केली. यामध्ये त्यांच्या हाताला चार टाके पडले. तसेच त्यांची त्याने पत्नीच्या आईला मारण्याची धमकी देखील दिली आहे. पती येथून पसार झाल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.